JNU विद्यार्थी संघटनेच्या निवडणुकीचा निकाल उद्या आहे. यामध्ये दोन मराठमोळ्या उमेदवारांनी रंगत आणलेली आहे. एक आहे लातूरची विजया लक्ष्मी शिंदे, तर दुसरा आहे अविचल वारके. जेएनयूच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच मराठी मुलगी अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये उतरली आहे. ती प्रोग्रेसिव्ह स्टुडंट असोसिएशनकडून लढतीये. मराठवाड्यातील लातूरच्या विजया लक्ष्मीला JNU निवडणुकीमध्ये का उतरावंसं वाटलं आणि निवडणुकीमध्ये आव्हान कोणाचं आहे आणि कोणते मुद्दे त्यांच्यासमोर आहेत, याबाबत त्यांच्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
N D T V मराठीची टीम आलेली आहे जे एन यूमध्ये. जे JNU नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणामुळं चर्चेत असतं. याच जे एन यूमधून अनेक विद्यार्थी मंत्री झालेले आहेत, ब्युरोक्रॅट्स झालेले आहेत, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये सुद्धा आहेत. परंतु इथली स्टुडंट चळवळ जी आहे ही अतिशय महत्त्वाची आहे आणि आत्ता जे वातावरण आहे ते म्हणजेच की इथलं स्टुडंट युनियनचं चाललेली निवडणूक आणि त्या निवडणुकीमध्ये एक मराठमोळी मुलगी उभी आहे, महाराष्ट्रातली लातूर इथली विजयालक्ष्मी शिंदे. तिच्याकडून जाणून घेणार आहोत का आपण की नेमकं JNU आणि तिचे मुद्दे आणि या निवडणुकीमध्ये तिला का उतरावंसं वाटलं. लातूर ते दिल्ली हा बराचसा अंतर आहे. विजयालक्ष्मी, आपण पाठीमागं बघतोय भरपूर वेगवेगळे बॅनर जे आहेत ते दिसत आहेत. म्हणजेच की असं वाटतं की वातावरण जे आहे ते बिहारमध्ये सुरू आहे निवडणुकीचं, तसंच दुसरं एक जे एन यूमध्ये पण सुरू आहे, एज्युकेशन इन्स्टिट्यूट आणि ते राष्ट्रीय स्तरावरचं राजकारण. तुला इथे जे एन यूमध्ये का लढावंसं वाटलं आणि कोण कोणत्या पार्टीकडून तू हे करते, प्रयत्न करते?
मी P S A progressive students असोसिएशनकडनं यावेळी प्रेसिडेन्शियल कॅन्डिडेट होते आणि हा आमचा फर्स्ट प्रेसिडेन्शियल कॅन्डिडेट होता आमच्या ऑर्गनायझेशनकडनं. आणि जे एन यूचे इलेक्शन्स बाहेरच्या इलेक्शन्सपेक्षा खूप डिफरंट आहेत. निवडणूक खूप वेगळी आहे, कारण आमचा जो प्रोसेस आहे तो खूप डेमोक्रेटिक प्रोसेस आहे.
बरं
इथं जी सीट तुम्ही निवडून येत आहे, तुम्ही निवडून आलात तर तुम्हाला सत्ता नाही मिळणार आहे, तुम्हाला संघर्ष मिळणार आहे आणि त्या संघर्षाला तुम्ही कसं पुढे घेऊन जाता त्यासाठी हा स्ट्रगल आहे.
बरं
JNU कायम संघर्ष करतं, पण इथला जो स्टुडंट युनियन आहे, जे आमची निवडणूक आहे, ती डिसाईड करते की आमचा युनियन त्या संघर्षाला कुठली दिशा देईल, तर ती दिशा देण्यासाठी इथं निवडणूक होते. आणि इथला जो इलेक्शन कमिटी आहे त्याची सुद्धा निवडणूक आम्ही स्टुडंटच करतो आणि एक ट्रान्सपरंट आणि जर बघितलं तर खूपच डेमोक्रेटिक लोकतांत्रिक इलेक्शन जे एन यूमध्ये होतं की इथं बॅलेट पेपरवरती वोटिंग मतदान होतं आणि हे बाकीच्या बाहेरच्या इलेक्शन्सपेक्षा खूप डेमोक्रॅटिक आहे.
बर बर
आणि जर असे इलेक्शन्स बाहेर झाले तर मला वाटतं की खूप बदलाव येईल आणि त्यामुळं मला वाटतं की जे एन यूचं इलेक्शन आणि निवडणूक माझ्यासाठी इम्पॉर्टंट होती.
मी तुझं संघटन आणि तुमचं काम, तुमचे मुद्दे याकडे तरी येणार आहेस, पण मला अगोदर सांग की महाराष्ट्रामधल्या लातूरची तू आहेस, परंतु तिथले निवडणूक सुद्धा बघितले तो आणि जे एन यूची निवडणूक, काय डिफरन्स आहे, काय फरक आहे?
फरक हाच आहे की सगळ्या निवडणुका पैशांवरती, मतदानांवरती, बाहुबल यावरती होतात आणि इथल्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा आहे की आम्ही इथे विचारांवरती, संघर्षावरती आणि मुद्द्यांवरती बोलतो. इथं जे इश्यूज आहेत त्याच्यासोबत जे जगामध्ये देशामधले मुद्दे आहेत त्यांच्यावरती निवडणूक होते. इथं तुम्ही खूप कमी पैशामध्ये शिक्षण घेता आणि निवडणूकसुद्धा तुम्हाला खूप कमी पैशामध्ये लढावी लागते. हे आमच्या युनियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळं इथली निवडणूक जी आहे ती विचारांची, संघर्षाची, मुद्द्यांची निवडणूक.
पण हे मुद्द्यांची निवडणूक कधी कधी मुद्द्यावर येते असं वाटत नाही का? कारण
नाही, मला असं कधीच वाटत नाही, कारण की आमचे मुद्दे जे आहेत ते सत्तेला चॅलेंज करणार आहेत ना, त्यामुळं आमच्यावरती हा अटॅक आहे.
हां बर बर
आणि इथले मुद्दे स्टुडंट्सचे पण आहेत. आम्हाला पाणी नाही, आमच्याकडे हॉस्टेल्स नाहीत प्रॉपरली, वॉशरूम्समध्ये जेट स्प्रे नाही आहेत आणि बघायला गेलं तर रिनोव्हेशन नाही आहे, डोक्यावरती छप्पर गिरतंय, छप्पर पडतंय आमच्या. तर हे पण मुद्दे आहेत. आणि जे जगातले संघर्षकारी लोक आहेत त्यांचा जो संघर्ष आहे त्याचा पण आवाज आम्ही उठवतो. तर मला नाही वाटत की हा काही वेगळा मुद्दा आहे. ॲज अ माणूस, ॲज अ या देशाचा नागरिक म्हणून जे आमची कामं आहेत ती सगळ्यांसाठी गरजेची आहेत. त्याच्यामुळं मला वाटतं की हे खूप गरजेचं आहे की आम्ही इथले आणि बाहेरच्या दोन्ही मुद्द्यांवरती बोलायला हवं.
बरं, इथे या वातावरणात आल्यानंतर असं वाटतं की ही जत्रा आहे. चहा पण इथे मुंबई फेमस चहा आहे नागोईचा, तिथं आम्ही आत्ता चहा घेतलेला आहे, खूप मस्त चहा आहे आणि चांगलं आहे. आणि इकडे कुठे अंडा बुर्जी बनलेली आहे, कुठे सँडविच बनतंय, म्हणजे की हॉस्टेल लाईफ जगताना जे जे काही तेव्हा आपल्याला अनुभवायचं असतं ते सगळं वातावरण इथं आपल्याला दिसून येते. कुठे कुठे घोषणा पण इथे दिलेल्या आहेत. तर मला एक सांग की लातूरमधून तू आलीस, परंतु इथं येण्याचा तुझा उद्देश काय होता आणि का असं वाटलं की निवडणूक लढवायला पाहिजे? लातूरमध्ये तुझे कोण घरचे आई वडील किंवा काय असतात?
माझे घरी तर शेतीच चालू आहे सध्या.
बर
माझे बाबा जिल्हा मध्यवर्तीमध्ये मध्यवर्तीमध्ये बँकेत कामाला होते आणि आई माझी अगोदर शेतमजुरी तर करायचीच, पण आता आम्ही थोडं चांगल्या स्थितीमध्ये आहोत की आमचं सगळं जीवन शेतीवरती अवलंबून आहे.
बर बर
दुसरी गोष्ट, जे एन यूमध्ये येण्याचं कारण होतं की पहिली गोष्ट तर मला घरातून बाहेर पडायचं होतं.
बर
मी एक नीट ॲस्पिरंट होते आणि ज्या पद्धतीची स्पर्धा नीटमध्ये आहे, मला नव्हतं वाटत की मी तिथे सर्वाईव्ह करू शकत होते. तर मला एक नवीन फील्ड पाहिजे होता जिथे मला काहीतरी नवीन अभ्यास करायला मिळेल.
बर
आर्ट, कल्चर, लोकांच्या ज्या मुवमेंट्स आहेत त्याच्यामध्ये मला इंटरेस्ट होता. आणि बघितलं तर मी एक पद्धतीने त्या मेन स्ट्रीम जो एक क्रिएट केला आहे, कारण तुम्हाला वाटतं की तुम्हाला जॉब्स ज्या आहेत आणि रिस्पेक्ट जी आहे, वर्क फॉर डिग्निटी, ती फक्त डॉक्टर झाल्यास किंवा इंजिनियर झाल्यासच मिळेल.
बर
त्याच्या व्यतिरिक्त मला कुठेतरी जायचं होतं, म्हणून JNU मला वाटलं की this is a great place for learning things आणि मी इकडे आले आणि मी खूप गोष्टी शिकले, म्हणून JNU माझ्यासाठी वेगळं होतं.
बर अच्छा, मग आता बॅक टू पॅव्हलियन वगैरे जायचा विचार गावी?
<laughs> जाणार आहे सुट्टीमध्ये आणि इथून माझं जेव्हा एज्युकेशन संपेल तर मी जिथून आली आहे मला वाटतं की माझा संघर्ष त्याच लोकांसोबत आहे.
बर
त्यांचं जे आयुष्य आहे की आज आपण महाराष्ट्रात बघितलं तर पाच महिन्यामध्ये साडेसातशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. मी मराठवाड्यातून येते.
बर
आपण बघतो ऊसतोड कामगार सहा सहा महिन्यासाठी बाहेर कामाला जातात, त्यांच्यावर कर्जाचे डोंगर आहेत आणि तिथल्या महिलांना पण खूप त्रास आहे की गरोदर असताना देखील त्या काम करतात आणि सरकारकडनं याची कसलीच नोंद नाही. कित्येक वर्ष झाले, मी लहान होते तेव्हापासून ऐकत आली आहे.
बर
आज मी चोवीस वर्षाची आणि मी हे ऐकतेच आहे. तर मला वाटतं की बॅक टू पवेलियन जेव्हा जाईल तेव्हा या मुद्द्यांवरती काम करणं गरज आहे.
या निवडणुकीमध्ये तुझे काय मुद्दे आहेत, कोणते मुद्दे आहेत तुम्ही घेतलेले आहेत तो?
या निवडणुकीमध्ये पहिला मुद्दा आहे की आज आमच्या कॅम्पसचा फंड कट होतोय. पी एच डीमधली सीट्स ज्या आहेत त्या खूप खालवल्यात, त्यांची कापणी केली गेली आहे. आज कॅम्पसमध्ये व्हायलन्स कल्चर डेव्हलप केला गेलेला आहे R S S A B V पीद्वारा, त्याला थांबवणं.
बर
त्याच्या व्यतिरिक्त या कॅम्पसमध्ये शिक्षणाची जी स्तर होती तिला खा खालवण्याचा खूप प्रयत्न सुरू आहे, ते थांबवणं.
हम्म
हॉस्टेल्स नाही आहेत, रिझर्वेशन पॉलिसी फॉलो नाही होत, सेक्शुअल असॉल्टच्या घटना ज्या आहेत त्या पण कॅम्पसमध्ये वाढत आहेत. कारण की आमच्याकडे एक जेंडर सेन्सिटायझेशनसाठी बॉडी होती जी एस कॅश, ती दोन हजार सतरामध्ये इथं बंद करण्यात आली आहे. तिला रिइन्स्टेट करणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. प्लेसमेंट सेल इथला प्रॉपरली काम नाही करत. आज या कॅम्पसमधला पॉलिटिकल कल्चर बॅकफुटला जातोय आणि माझा हा मोठा मुद्दा आहे की आम्ही या कल्चरला परत रिवाईव्ह करावं. ही जी पोस्टर्स तुम्ही भिंतींवरती बघताय, एकेकाळी यांना पण इथून काढून टाकण्यात आलं होतं, तर हे परत आणण्यासाठी आणि जो स्वस्त शिक्षा किंवा एक मूलभूत शिक्षेचा अधिकार आहे त्याचं JNU रिप्रेझेंटेशन करतं आणि तो अधिकार कायम चालू ठेवण्यासाठी, कारण की तुम्ही बघताय जामियामध्ये फी हाईक करण्याचा प्रयत्न झाला, ए एम यूमध्ये फी हाईक करण्याचा प्रयत्न झाला, आज कॅम्पसेसला विकण्याचा प्रयत्न होतो, रेंटवर देत आहेत, तर त्याच्या विरुद्ध आम्ही थांबणार आहोत, हाच माझा मुद्दा आहे आणि याच गोष्टींवरती काम करण्याची माझी इच्छा आहे.
बर हम्म पण इथले दोन महत्त्वाचे संघटना ए बी व्ही पी असतील किंवा आयसा असेल, लेफ्ट असेल, आणि त्यामध्ये मग तुझी संघटना काय वाटतं की कितपत फाईट आहे? टफ आहे, टफ तर आहे, खूपच टफ आहे असं वाटतं.
आम्ही तर अलायन्ससाठी होप केलेला पण झाली नाही.
हां,
तर लेफ्टचे जे संघटन आहेत त्यांचा पण खूप चांगला एक प्रतिसाद आहे स्टुडंट्सला, पण त्या लेफ्टमध्ये पण स्टुडंट्स वॉन्ट समथिंग न्यू, त्यांना नवीन पाहिजे जे या कल्चरला पुढे घेऊन जाईल. कारण दहा वर्ष झालं युनियनमध्ये असताना सुद्धा जर कल्चर पुढे जात नाहीये तर त्याच्यासाठी स्टुडंट्सला होप्स आहेत आणि त्यांचा प्रतिसाद पण आम्हाला चांगला आहे. आणि मला एवढी तर गॅरंटी आहे की यावेळी सुद्धा J N U A B V पीला मागे पछाडेल, कारण ते पछाडत आलंय आणि रिझल्ट काहीही असो, we are in tough fight.
जे एन यूच्या या निवडणुकीमध्ये अविचल वारके सुद्धा आहे, कारण तो बापसाकडून या संघटनेकडचा अध्यक्ष आहे आणि या संघटनेचे दोन कॅन्डिडेट सुद्धा या निवडणुकीच्या रिणांगणामध्ये आहेत. अविचलकडून जाणून घेऊयात की अविचल, मला सांग की बापसा नेहमी निवडणूक लढवतो परंतु कधी अध्यक्षपदापर्यंत पोहोचता आलं नाही. यावेळेसचं जे एन यूमधलं वातावरण काय सांगतंय?
हं. सगळ्यात आधी मी सगळ्यांना जय भीम जोहार प्रस्तुत करतो बापसा संघटनाकडून. BAPSA Birsa Ambedkar Phule student association जे आहे ते या कॅम्पसमध्ये S C, S T, O B C, religious minorities, P W D, queer rights यांची जी आहे एक जी धारणा आहे, ज्यांना ऑप्रेस करून ठेवतात त्यांची एक आवाज बनून जे आहे ते कॅम्पसमध्ये दोन हजार चौदापासनं ते आतापर्यंत आपली जी राजनीती करत आहेत. दोन हजार पंधरामध्ये जे आमचे प्रेसिडेन्शियल कॅन्डिडेट होते ते फक्त अध्यक्षपदामध्ये फक्त दोनशे किंवा तीनशे जे मतांनी ते हारले. आणखी लास्ट वेळेस बापसाच्या सेंट्रल पॅनलमध्ये पण जनरल सेक्रेटरी जे आहेत ते निवडणुकून जे एन यू एस सीमध्ये आले होते. तर कॅम्पसमधलं जे पॉलिटिक्स आहे हे कॅम्पसमधलं जे इंडिपेंडंट एक आंबेडकराईट व्हॉइस आहे, एक अँटीकास्ट व्हॉइस आहे, एक बहुजन व्हॉइस आहे, ठीक आहे, जे की आपल्या समाजासाठी जे आहे असं काम करते.
चॅनल.
आणखी लेफ्ट आणखी राईट ही जी बायनरी आहे याच्या विरुद्ध जे आहे बापसा एक काम करतो. आणखी या निवडणुकीमध्ये पण बापसा खूप स्ट्रॉंगली आपल्या नरेटिव्हसोबत प्रेसिडेंटवर राजन राजौरिया, जनरल सेक्रेटरीवर शोएब खान, आणखी काउन्स ट्रिपल एस काउन्सिलमध्ये कोमल देवी, आणखी राहुल मोटघरे आणि एस आय एसमध्ये आस्था सिंग एक स्ट्रॉंग पॅनलसोबत गेला आहे. आणखी या पॅनलसोबत गेला आहे. आणखी नरेटिव्ह जे मा मागच्या वेळेस सहा महिन्या अगोदर इलेक्शन झाला होता, सहा महिन्याच्या नंतर जी कॅम्पसमध्ये जी घटना आली आहे ते कावेरी हॉस्टेलच्या भिंतीवर जे आहे कास्टेसला लिहिलं गेलं, दलित भारत छोडो, चमार भारत छोडो, बामन बनिया जिंदाबाद, याच्यावर काही ॲक्शन कधी घेतलं आलं नाही. पण एस आय एसच्या भिंतीवर जेव्हा ब्राह्मण समाजाबद्दल काही होतो तर त्याच्यावर रातोरात एक ॲडमिन करून एक टीम बनते इन्व्हेस्टिगेशनसाठी. ही ॲडमिनिस्ट्रेशनची अपॅथी आहे ही दाखवते, दर्शवते. आणखी कॅम्पसमध्ये, कॅम्पसच्या बाहेर ज्या प्रकाराने आम्ही बघतो की सी जे आयचा जे तोंडावर किंवा त्यांच्यावर जुतं फेकण्याची प्रक्रिया आहे, जे पहिले दलित आणखी बुद्धिस्ट आहेत, त्याच्यानंतर हरिओम वाल्मिकीवर जे जे त्यांना मारण्यात गेला, दलित आदिवासी यांच्या त्यांना कधी पेशाब चटवायचं किंवा त्यांच्या तोंडावर पेशाब करण्याचं, I love मोहम्मदवर एफ आय आर करणं, हे पूर्ण एक ब्राह्मणिकल माइंडसेट जो बाहेर आहे. कॅम्पसच्या आतमे पण आतमध्ये पण जे ए बी व्ही पी एक संघटन आहे त्याच्याद्वारा ही ब्राह्मणिकल माइंडसेट इस कॅम्पसमध्ये पण आलेली आहे. लास्ट इयरचा मुद्दा आहे की कॅम्पसमध्ये जे सुप्रीम कोर्टची जे बँड प्रॅक्टिस आहे, मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग, ती बँड प्रॅक्टिस झेलम हॉस्टेलचा समोर ती करण्यात आली. बापसा एकमात्र संघटन होता जे हायकोर्टचा जे नियम आहे की हंड्रेड मीटरच्या दायरामध्ये तुम्ही जे आहे ते ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये तुम्ही प्रोटेस्ट करू शकत नाही, त्या प्रोटेस्टला ते तोडून तिथे एफ ई जी बर्निंग ॲडमिनची केली. आणखी त्यानंतर मास डिलेक्शन घेऊन गेले, त्याच्यामध्ये बापसाचे ॲक्टिव्हिस्ट आता प्रॉक्टोरियल फाईन आणखी इन्क्वायरीज. मागच्या दोन वर्षाचा डेटा आहे, जे एन यू टीचे रिपोर्ट आहे, S C S T O B C Dalit स्टुडंटचा dropout जे पंधराशे ग्याराशे झाला आहे, आदिवासी स्टुडंटचं जे आहे सेवन फॉर्टी वन ते फाईव्ह फॉर्टी फाईव्ह झाला आहे. आणखी वन थर्टी थ्री पोस्ट जे आहे कॅम्पसमध्ये एन एफ एस केली आहे. वायवा वोसेमध्ये जे डिस्क्रिमिनेशन होते, S C S T O B C religious minority जे लोक येतात कॅम्पसमध्ये त्यांना इंटरव्ह्यूमध्ये एक दोन तीन नंबर देऊन जे आहे त्यांना बाहेर पाडण्यात येते. एक लाईफ जे लॉंग स्ट्रगल होता बापसाचा, त्याच्यानंतर कमिटीज बनवण्यात आली, राजीव भट्ट कमिटी, सुखदेव थोरात कमिटी, नाफे कमिटी यांचं रिकमेंडेशन होता की तुम्हाला जे आहे जे थर्टी पर्सेंट जे वायवा वोसेचं पर्सेंटेज आहे त्याला पंधरा पर्सेंट करायचं आहे, पण ती पॉलिसीमध्ये इम्प्लिमेंट करण्यात आली नाही. आणखी यावेळेस जे रावण दहनचा वेळेस जे आहे ते एक एक दुर्दैव गोष्ट झाली की उमर खालिद आणखी शर्जील इमाम रावणच्या दहा तोंडामधून दोन तोंड यांचे होते, आणखी यांना जाणण्यात आला, याचा प्रक्रिया पण आली. म्हणजे इस या प्रकारे जे इस्लामोफोबिया इस कॅम्पसमध्ये जे राईज झाला आहे या सगळ्या मुद्द्यांवर आहे. आणखी आणखी भरपूर जे मुद्दे आहेत या सगळ्या मुद्द्यांवर बापसा स्ट्रॉंगली हा इलेक्शन जे आहे लेफ्ट आणखी राईटचा बायनरीचा विरुद्ध एक इंडिपेंडंट आंबेडकराईट व्हॉइस म्हणून या फाईट करत आहे.
बरोबर. मला एक सांग की बापसाची का गरज पडली? कारण या यापूर्वी राहुल सोनपिंपळे त्यांच्याशी पण चर्चा केली आहे की तो एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट होता, मराठीच कॅन्डिडेट होता. तू सुद्धा मराठीच आहेत, नागपूरवरून इथं आहे. नागपूरहून कसा आला अगोदर मला सांग.
नागपूरवरनं जसा असते ना की नागपूरमध्ये जे शिक्षण व्यवस्था आहे ह्युमॅनिटीजमध्ये ते तेवढी काही खास आहे नाही. माझं बॅचलर्स इस्लाम कॉलेजमधून झाला, आर टी एम एन यूमधून माझं जे आहे मास्टर्स झालं पॉलिटिकल सायन्समध्ये. जे एन यू सारखी जागा आहे ही माहीतच होणं एक म्हणजे खूप शेवटी माहीत पडतो. तर हे होतं की लकीली माझी जे मॅम होती बॅचलर्समध्ये ती मास्टर्स केली होती जे एन यूमध्ये. आणखी मा जेव्हा मी मास्टर्स करायला आर टी एम एन यूमध्ये तिथे पण विकास जांभूळकर सर जे होते ते एम फिल इथून केलेलं आहे. तेव्हा माहीत पडलं की जे एन यू करून अशी जागा आहे जिथे आपण जाऊन अभ्यास करू शकतो, एक पब्लिक युनिव्हर्सिटी आहे. मग मेहनत केली, मग मेहनत केल्यावर असं झालं की माहीत पडलं की जे आर एफ करून एक एक्झाम आहे, की जे आर एफ दिल्यावर तुम्हाला पाच वर्ष जे आहे तुम्हाला फायनान्शियल इंडिपेंडन्स तुम्हाला भेटते, तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला जे रिसर्चसाठी पैसा पण मिळतो तुम्हाला. मग ते प्रयत्न केला. आणखी पहिल्या अटेम्प्टमध्ये माझं सगळे इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूमध्ये सगळ्या सहा इंटरव्ह्यू कॉल आले होते, पण त्या सहा इंटरव्ह्यू कॉलमध्ये पण एस आय एस इथे लॉनमध्ये आपण उभे आहोत, हे एक संघी डॉमिनेटेड सेंटर आहे, इथे मी फर्स्ट प्रेफरन्स टाकलं होतं. मला तीनशे तीस मार्कापैकी मला एक नंबर दिला. दुसऱ्या प्रेफरन्समध्ये मला तीस मा नंबरपैकी मला पाच नंबर दिला. आणखी थर्ड प्रेफरन्स जो होता माझा सी पी एस होता, त्यावेळेस त्यावेळेस मला दहा नंबर. मग मी विचार केला की यार माझ्यासोबत असं अगर मी एक नंबरचा लायकीचा आहे तर मला तर इंटरव्ह्यू एंट्रन्स एक्झाममध्ये बाहेर झालं पाहिजे, इथपर्यंत इंटरव्ह्यूमध्ये कसं बरं. मग दुसऱ्या वेळेस मी आणखी प्रयत्न केला, आणखी भरपूर प्रयत्न केला. मग मी इकडला जे सोशल डायनॅमिक्स आहे ते कॅम्पसमध्ये आलो, लोकांसोबत भेटलो, आणखी हे सोशल डायनॅमिक्स जे आहे ते I got to know about the social dynamics. त्याच्यानंतर मग मी फर्स्ट प्रेफरन्स सी पी एसमध्ये टाकला. आणखी मग घरी माझे आई आहे, वडील आहे, लहान बहीण आहे, आजी आहे, आणखी मी.
घरी कोण घरी कोण कोण असतं? काय करतात ते?
मग पप्पा जे आहे नागपूर म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये जे आहे ते अपर डिव्हिजन क्लर्क आहेत. आणखी आई जे आहे ते होममेकर आहे. आई आजी अगोदर जे एक जनता हॉस्पिटल आहे तिथे क्लिनिंगचं काम करत होती. बहीण माझी आता एम बी ए करत आहे, आणखी मी आता पी एच डी इथून करत आहे.
काय फरक आहे बापसामध्ये आणि लेफ्टच्या या विचारधारेमध्ये?
बापसा आणखी लेफ्टच्या विचारधारामध्ये खूप मोठा फरक आहे.
कसा?
जी एक वेस्टर्न कन्सेप्ट जे असते, एक बुर्ज्वासी आणखी प्रोलेतारियतचा, ठीक आहे, त्या वेस्टर्न कन्सेप्टवर जे लेफ्ट इथे पॉलिटिक्स करतो. पण आम्ही बापसा सांगतो की एक वेस्टर्न एक इंडियन सोसायटी आहे, वेस्टर्न बुर्ज्वासी आणखी प्रोलेटारियत नाही, एक एक एलिट क्लास आणखी वर्किंग क्लास नाही आहे. इथे जे आहे जाती काम करतात, आणखी जाती काम करतात तर तुमच्या जे इकॉनॉमी पण आहे ते तुमच्या कास्टच्या आधारावर, कारण कास्टच्या आधारावर तुमका हेरिडिटरी ऑक्युपेशन आणि तुमच्या हेरिडिटरी ऑक्युपेशनवर तुमची इकॉनॉमी जे आहे ते डिराईव्ह केली जाते. आणखी क्लास आणखी कास्टमध्ये बाबासाहेब लिखतात त्याच्यामध्ये दोन खूप महत्त्वाचे डिफरन्स बाबासाहेब सांगतात. ते सांगतात की जे क्लास सिस्टम आहे ते नॉन सोशल आहे, त्याच्यामध्ये इंटरमिंगलिंग होऊ शकते पण त्याच्यामध्ये आयसोलेशन एक व्हर्च्यू नसते. पण कास्ट सिस्टममध्ये आयसोलेशन एक व्हर्च्यू असते. म्हणून बाबासाहेबांनी कास्ट सिस्टमला जे आहे ते अँटी सोशल सांगितलं आहे. तर हे एक
मग लेफ्टच्या कोणत्या मुद्द्यावर तुमचा ऑब्जेक्शन आहे की हे यांची आयडिओलॉजी का वेगळी आहे आणि तुमची आयडिओलॉजी का योग्य आहे लेफ्ट?
आमच्या आयडिओलॉजीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्याचं ज्याचा दर्द आहे त्याची आवाज असली पाहिजे. आमच्याबद्दल लेफ्टमध्ये नाही.
लेफ्टमध्ये नाही का? कसं नाही आहे?
यावेळेस तुम्ही बघाल प्रेसिडेन्शियल कॅन्डिडेट जे आहे पूर्ण लेफ्ट पॅनलमध्ये एकही दलित आणखी आदिवासी नाही आहे. ब्राह्मण जे आहे ते लीड करतात प्रेसिडेन्शियल, आणखी मग त्याच्यानंतर जे आहेत यादव आहेत हे सगळे. तर आमचं म्हणणं आहे की दलित आदिवासी रिलिजियस मायनॉरिटीचे जे आवाज आहे ते फक्त बापसा आणखी बापसाचे जे लोक जिथे काम करतात, जे S C S T O B C आदिवासी रिलिजियस मायनॉरिटीच्या तबक्यातून येतात, तेच जे आपली जे बोलणं आहे ते ते मांडू शकतात. आणखी त्याच्यानंतर आपली राजनीती याच कॅम्पसमध्ये स्ट्रॉंग करू शकतात. मान्यवर कांशीराम पण एक स्लोगन देत होते, वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा. याच प्रिन्सिपलवर जे आहे अमर याच प्रिन्सिपल जे आहे त्याच प्रिन्सिपल जे आहे बापसा जे आहे काम करतो.
हां
आणखी या याच कॅम्पसमध्ये आताचीच घटना आहे की कास्टिस्ट स्लर्स जे आहे ते डॉक्टर बी आर आंबेडकर लायब्ररीमध्ये लिहिलं गेलं. बापसा एक मात्र संघटन होता की तिथे गेला, त्याच्यानंतर ते इन्व्हेस्टिगेशन केली, आणखी व्हिडिओ काढला, आणखी पोलीस आणखी कोर्ट कचेरीमध्ये आताही तो फाईट करताय.
हां हां
आणखी हाच लेफ्ट जे आहे त्यावेळेस त्या मुद्द्याला दाबण्यासाठी जे आहे ते सर्वेलन्सचा इश्यू तिथे उभा केला, जे एक नॅशनल मुवमेंट बनू शकली असती ते नॅशनल मुवमेंट बनू दिलं दिली नाही. आणखी जे हे कास्टिझम जेव्हा जे एन यू सीच्या ऑफिस बेररवर झाली, जे लेफ्ट लेट संघटनमधून जे येत आहेत त्यांच्या ऑफिस बेररवर जे आली, सगळ्यात पहिला काम जे आहे त्या लोकांनी हे केलं की एफ आय आर करायला गेलं. जेव्हा मी एफ आय आर करायला स्ट्रगल करत होतो, एस सी एस टी ॲक्टला स्ट्रगल करत होतो, यांचा आर्ग्युमेंट होता की ट्रान्सफॉर्मेटिव्ह जस्टिस झाला पाहिजे, म्हणजे त्याला त्याला पनिश नको करा, त्याला जे आहे कास्ट सेन्सिटायझेशन करा, त्याला जेंडर सेन्सिटायझेशन करा, आणखी त्याच्यानंतर त्याला कार्सल स्टीचं लॉजिक नको द्या. तर ही जी आहे प्रक्रिया जी पर्पिट्रेटरला प्रोटेक्ट करायची जी असते, ही सवर्ण पार्टी जे जे राईट पण आहे आणखी लेफ्ट पण आहे, याच्याबद्दल आमचं जे एक एक स्ट्रॉंग आमचं एक स्टँड आहे.
आंबेडकर राईट्स म्हणजे की बा बापसा कोणत्या गोष्टींना जास्त प्रेफर देतो, म्हणजेच की लेफ्टच्या विचारसरणीनं तुमचं राहणीमान सुद्धा एक इश्यू आहे का, महत्वाचा आहे का, की तुमचा पेहराव जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की सुटाबुटामध्ये राहणं, आणि मग लेफ्ट काय म्हणतं?
येस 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 ह्याच लेफ्ट is camp ज्या कॅम्पसमध्ये जेव्हा बापसा यायचा होता, बाबासाहेबचे पोस्टर आणखी पर्चे फाडत होते. हा लेफ्ट जे आहे कॅम्पसमध्ये आयसा नावाचं संघटन, सी पी I M L लिबरेशनचा जो एक स्टुडंट विंग आहे, त्यावेळेस बाबासाहेबला बुर्जुआ एजंट म्हणायचा, त्यावेळेस बाबासाहेबला कॉन्स्टिट्यूशनला बुर्जुआ डॉक्युमेंट म्हणायचा. आणि आता जे जय भीमचा अगोदर जे लाल सलामचं लाल सलामचा अगोदर जय भीमचा हे जो आहे नारा देतात, आणखी पुन्हा हॉस्टेल हॉस्टेलमध्ये जे आहे प्रिॲम्बलची जे आहे हे लोक रिडिंग करतात.
हां बर
तर बाबासाहेबाला पाहण्याचा जे दृष्टिकोन आहे, जे एक बुर्जुआ एजंट, जे एलिट जे तबका म्हणण्यात आला बाबासाहेब बाबासाहेब आणखी सरदार पटेलची पण जे डिबेट आहे की म्हणतात की गांधी तर तुमच्या लोकांसारखा दिसतो, गांधी जे आहे तुमच्या लोकांना जास्त चांगला रिप्रेझेंट करतो.
हां हां बरं हां
तेव्हा बाबासाहेब म्हणाले की माझे जे माझे जे लोक आहेत ते आदली तीन हजार वर्षा वर्षापासून जे नागडे आहेत, आणखी दोन हजार वर्षापर्यंत हा आणखी म्हणतो की हे नागडे राहिले पाहिजे, पण माझ्या समाजाला मी आपलं म्हणतो की सुटाबुटांमध्ये राहिलं पाहिजे. आणि याच्यात पण यांना दिक्कत आहे, म्हणतात you don't look like Dalit enough, you don't look like Adivasi enough.
हां
माझा प्रश्न या लेफ्ट संघटनांना आणखी राईट संघटनाला आहे की दलित दिसणं काय असते, आदिवासी दिसणं काय असते, ओबीसी दिसणं काय असते, याच्यावर पण आमचा एक खूप मोठा डिबेट आहे.
हाँ, अच्छा अच्छा चलता है कास्टिज्म या फिर धर्म के नाम पर?
देखिए, JNU में कास्ट तो है, प्रिवेलेंट रहता है, जब इलेक्शन में भी दिखता है और एडमिशन के टाइम भी वो इंटरव्यू में दिखता है।
अच्छा.
और आइडेंटिटी का रिलीजन भी उसमें एक फैक्टर बन जाता है कि हम देखते हैं कि रिलीजन भी जब आप एडमिशन लेने आते हो या फिर आपको वाइवा देना होता है एडमिशन के लिए, तो उसमें कहीं ना कहीं हद तक वो फैक्टर है कैंपस में।
अच्छा अच्छा
और पिछले कुछ सालों से ये बढ़ा है।
यहाँ पे थोड़ा सा डिफरेंस भी मुझे दिखाई दे रहा है.
जी जी।
बापसा बापसा के जो आपके लोग हैं वो थोड़े अलग दिख रहे हैं, एन एस यू आई के लोग थोड़े अलग दिख रहे हैं, ऐसा के लोग थोड़े से मुझे अलग दिख रहे हैं, क्या है, फंड की कमतरता है या कुछ फंड कुछ लोगों के पास बहुत ज्यादा है?
हाँ, देखिए, जिनकी पेरेंट पार्टी है डेफिनेटली उनके पास बहुत ज़्यादा फंड है.
हाँ
मान लो एन एस यू आई की कांग्रेस है और आइसा और एस एफ आई की जो है माले है, है ना, सी पी I am है, और बापसा एक इंडिपेंडेंट संगठन है जिसकी कोई पेरेंट पार्टी नहीं है.
हाँ हाँ हम्म
कैंपस में एक ऑर्गेनाइजेशन है जो अम्बेडकराइट पॉलिटिक्स में बिलीव करता है, तो उसके डेफिनेटली उसके पास फंड की कमी रहती है. और कलेक्टिवली लोग जो बहुजन पॉलिटिक्स में बिलीव करते हैं वो लोग कभी कभी हम लोग फंड कलेक्ट करते हैं लोगों से,
हम्म अच्छा अच्छा, लेकिन हर किसी को एक लीडर चाहिए कि जैसे कि आपने देखा कि कन्हैया कुमार, उसके बाद में पार्टी जो है, पार्टी का नाम भी हुआ, कन्हैया कुमार का नाम भी हुआ, लेकिन असर कितना है जमीन पर, इम्पैक्ट क्या हुआ जमीन पर?
ये तो है. देखिए, लीडरशिप का क्राइसिस है, मैं बोलता हूँ कैंपस में भी बहुत ज़्यादा जो बहुजन लोग हैं, जो लेफ्ट में भी है राइट में भी है, वो लीडर नहीं बन पाते हैं क्योंकि उनको साइड लाइन कर दिया जाता है, उनको ब्लूम नहीं करा जाता है पार्टी में रहते हुए भी.
अच्छा, अच्छा अच्छा
तो जो लोग बापसा के अंदर हैं उनके अंदर ज़्यादा चांसेस हैं लीडरशिप के. जैसे कन्हैया कुमार की आप बात करें तो उन्होंने यहाँ लेफ्ट से जीता, फिर वो कांग्रेस में चले गए क्योंकि उन्होंने उसको अपॉर्चुनिटी की तरह यूज़ करा.
हम्म
जेएनयू के प्लेटफॉर्म को उन्होंने अपॉर्चुनिटी की तरह यूज़ करा, लेफ्ट के नाम पे वोट लिया, जीते, प्रेसिडेंट बने, फिर जाके कांग्रेस में चले गए. ऐसे बहुत सारे एग्जाम्पल हैं लेफ्ट के जो प्रेसिडेंट बने या जनरल सेक्रेटरी बने इसी कैंपस के अंदर, और फिर वो जाके कांग्रेस की गोद में बैठ गए या किसी रीजनल पार्टी की गोद में.
अच्छा अच्छा,
तो ये ऐसा बापसा में नहीं मिलता है, बापसा के लोग इस तरह से नहीं करते हैं जो.
इस इस बार का चुनाव क्या सिखा रहा है?
जी जी इस बार के चुनाव में देखिए, बापसा ने बहुत अच्छे से अपने आप को संगठित करा, कंसोलिडेटेड करा, अपने वोट को कंसोलिडेटेड करा और कैंपस के अंदर एक बहुजन नैरेटिव को, डिस्कोर्स को क्रिएट करा दोबारा से कि हमारा वोट जो है, वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा. ये स्लोगन हम लोग देते हैं कि अगर वोट हमारा है तो राज भी हम करेंगे, ये हमारा बापसा का स्लोगन है.
अच्छा अच्छा,
और कैंपस में इस बार बापसा उम्मीद है कि सीट निकाल सकता है, पूरी चांसेस हैं एक सीट के निकालने के बापसा.
कौन सी सीट निकाल सकते हैं?
जनरल सेक्रेटरी के चांसेस हैं, पूरी उम्मीद है कि हम लोग निकालेंगे और हमें प्रेसिडेंट पे भी अच्छा वोट मिलेगा.
अच्छा अच्छा हम्म
पहले के मुकाबले हमारा वोट शेयर बढ़ा है और हमने काम भी करा है इस पर.
अच्छा,
बापसा ने बहुत स्ट्रांगली काम करा है इस बार.
धन्यवाद हमसे बात करने के लिए.
जी जी शुक्रिया.
वोट हमारा राज तुम्हारा ये नहीं चलेगा और इसलिए इस बार राज भी हमारा होगा, असा बापसानं दावा केलेला आहे. त्यामुळं यावेळेसची जी जे एन यूची निवडणूक आहे ती एकदम रंगतदार बनलेली आहे असं म्हणता येईल. परंतु त्यामध्ये तडका जो दिलेला आहे तो बापसाने दिलेला आहे की जे ना राईट विंगकडे आहे ना लेफ्ट विंगकडे आहे, परंतु आंबेडकरी विचारधारांना घेऊन पुढे जाताना दिसते. आणि या बापसाच्या एंट्रीमुळं मात्र दोघांनी विचारधारेला, राईट आणि लेफ्ट विचारधारेला धडकी मात्र नक्कीच बसलेली आहे. कॅमेरामॅन सत्यम सह Ramraj Shinde, N D T V, J N U, Delhi.